की मराठा समाज एकटा नाही आता म्हणजे केंद्राच्या आमच्या मंत्रालया दिवशी आहे की मराठा समाजाला ओबीसी मध्ये ठाकरेचं क्षेत्र ठरवलं तर सगळ्या देशामध्ये सगळे क्षेत्रिय आहे त्या लोकांना त्या मुली टाकावं लागतो त्यामुळे जाट समाजाने आंदोलन केलेलं आहे त्यानंतर आपल्या मराठी समाज आंदोलन झालेलं आहे अडचणी तर हे आहे की म्हणून त्यासाठी वेगळीच कॅटेगरी करण्याच्या संबंधात विचार होऊ शकतो ओबीसी वेगळी कॅटेगरी जी आहे क्षेत्रीय देशभरामध्ये तामिळनाडू मध्ये केलेलं आहे तर ओबीसी म्हणून करून त्यांना आरक्षण देण्याचा विचार होतो त्याच्यावर आपल्याला प्रयत्न करायला जर पाटील त्यांच्या म्हणून बरोबर आहे की ते कोर्टात नाही पण राज्याला तो अधिकार आहे राज्याने आता हा निर्णय घेतलेला आहे आणि दहा टक्के आरक्षण मराठा समाज म्हणजे ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच मिळणार आहे कोर्टाला फुटून देणं आवश्यक आहे की जमीनदार आणि उद्योगपती मोठ्या मराठ्यांना मिळणार नाही चौबीसीचं आरक्षण आहे ते सगळ्यांना नाही आहे आरक्षण आहे त्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्या कुटुंबालाच आरक्षण आहे शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण देत असताना हा लागणार आहे एस सी एस टीला करता नाही आहे तर मराठा आणि यांचा आग्रह आहे तो बरोबर आहे की त्यांना वाटतं की ते कोर्टामध्ये टिकणार नाही त्या मोदीशी मधून उद्या म्हणून मी सुचवलो होतो की महाराष्ट्रामध्ये उभीची कॅटेगरी करावी आणि आमच्याकडे प्रस्ताव आला तर त्याचा विचार करतो तामिळनाडूच्या तामिळनाडूच्या धर्ती